त्याच्यामुळं मग तो जो वेळ असतो मधला वेळ, असंच आपण गॅस पुढं टाइमपास करतो. तर त्या वेळेमध्ये मग मी अशी कामं करायला घेते बऱ्याच वेळा. तर आता का तशी नाही परत ते आता मस्ती करू नको आणि अजिबात हलवू नको. थांब आता आपण अशा पद्धतीच्याच तरीच्या काळ्या मसाल्यातल्याच भाज्या बनवते. तो आई अभ्यास घेणं अभ्यास घेणं, आता दिलाच नाही अभ्यास तर काय घेऊ अभ्यास. बरं, हॅलो फ्रेंड, स्वागत आहे तुमचं आपल्या आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आता मी संध्याकाळच्या जेवणाची तयारी करत आहे आणि पिल्लू गेलेला आहे समोरच्या आजींकडे. तर मग म्हटलं चला तोपर्यंत मसाला तरी बनवून घेऊया. आणि पिल्लूचे बाबा अजून यायचे आहेत ऑफिसमधून. तर हा जो भाजीपाला आहे त्या दिवशी बड्डे होता, त्या बड्डेच्या दिवशी संध्याकाळी येताना विहानच्या बाबांनी मार्केटमधून आणलेला ऑफिसवरून येता येता. तर त्याच्यामध्ये हरभरा, हा म्हणजे हरभऱ्याची भाजी, दोडका, कारलं, वाटाणा आणि भेंडी आणि इकडं मिरच्यांची देठं माझी काढून झालेली आहेत. आणि इकडं आहेत हे पेरू आणि ॲपल. पेरू ॲपल वगैरे तर काय त्यांना साफ करायची गरज नाही, जसे जसे लागतात तसं तसं वॉश करून मगच ते मी खायला घेते. आणि इकडं मसाला वगैरे बनवत होते. तर मसाला बनवताना काय कंटिन्युअसली आपण उलटणं घेऊन हलवत बसत नाही कांदा वगैरे, त्याच्यामुळं मग तो जो वेळ असतो मधला वेळ, असंच आपण गॅस पुढं टाइमपास करतो. तर त्या वेळेमध्ये मग मी अशी कामं करायला घेते बऱ्याच वेळा. तर आता कांदा भाजता भाजता तिकडे मी मिरच्यांची देठं बघू शकता काढून घेतलेली आहेत. आणि हे ॲपल वगैरे जे आहेत ते पण आता हे कॅरी बॅगमधून त्या दिवशी पिशवी ॲज it is तशीच ठेवली होती, कारण की खूप उशीर झालेला आम्हाला बड्डेवरून घरी यायला आणि मग खूप थकल्यासारखं झालेलं, म्हणून काय भाजीपाला सॉर्टिंग करून म्हणजे असा निवडून ठेवला नव्हता. तर मग आता असाही बाळामुळे वेळ मिळणार नाही, विहानचे बाबा पण उशिरा येतील, मग ते कधी साफ करणार, त्याच्यामुळं मग मी अशा पद्धतीनेच करते नेहमी कामात काम. मग तिकडे माझा मसाला पण होतोय आणि इकडे माझा भाजीपाला पण साफ करून होतोय. आणि पिल्लू पण गेले समोर आजींकडे. तर अशा पद्धतीने हे फ्रूट्स वगैरे मी इकडे ठेवलेले आहेत, आता ते मी पुढे ठेवून देणार आहे. त्याच्यानंतर हे मिरच्यांची देठं वगैरे पण माझी काढून झालेली आहे. मी लगेचच हे फ्रीजमध्ये ठेवणार नाही, स्टार्टिंगला ते इथेच किचन ओट्यावरती एक साईडला ठेवणार आहे. त्याच्यानंतर आता मी हा वाटाणा सोलून घेणार आहे. तोपर्यंत इकडे बघू शकता माझा कांदा पण मी भाजून घेते. म्हणजे ॲट अ टाईम माझी दोन कामं चालू आहेत. एक इकडे मी भाजी पण बनवते, एक इकडं मधल्या वेळात जो मला वेळ मिळतोय थोडा थोडा त्या वेळात भाजीपाला पण निवडते. चला तर मी आता हा वाटाणा निवडून घेते आणि त्याच्यानंतर ब्लॉग कंटिन्यू करते.
वाटाणा सोलून घेते आणि मग ब्लॉग कंटिन्यू करते. तर या ठिकाणी वाटाणा सोलण्यासाठी मी अशा पद्धतीने एक कॅरी बॅग घेतलेली आहे बाजूला आणि इकडे टोपलं ठेवलेलं आहे मी की ज्यात वाटाणा सोललेला टाकणार आहे. म्हणजे होतं असं की पसारा पण जास्त होत नाही आणि डबलची कामं पण वाढत नाही. जर आपण वाटाण्याचा कचरा जर किचन ओट्यावर टाकला तर परत तो भरायला पण आपला वेळ जातो. त्याच्यामुळे मग मी अशा पद्धतीनेच करते भाजीपाला निवडताना. बरेच जण खाली बसून पण भाजीपाला निवडतात, पण खाली बसून भाजीपाला निवडायचा म्हणजे त्याला सेपरेट वेळ पाहिजे आणि रमत गमत भाजीपाला निवडायचा म्हटल्यावर लहान मुलं घरात जर असतील तर ते शक्य होत नाही. मुलं पण खूप पसारा करतात, इकडचं भाजीपाला सगळ्या घरभर म्हणजे इकडच्या वस्तू तिकडं नेऊन टाकणं वगैरे. त्याच्यामुळे मग अशीच कामात कामं केली ना तर आपली कामं पण पटकन होतात आणि मुलं पण जास्त पसारा वगैरे करत नाहीत आणि आपली कामं पण वाढत नाहीत. तर मी आता अशा पद्धतीने वाटाणा सोलून घेते आणि नंतर सोलल्यानंतर पुढचं माझं रुटीन मी तुमच्यासोबत शेअर करते. आता या ठिकाणी वाटाणे पण सोलून झालेत आणि साईड बाय कांदा वगैरे जो मसाला होता करायचा तो मसाला पण करून झाला आहे. आणि आता ही जी आहे हरभऱ्याची भाजी तर हिला व्यवस्थित निवडायला लागेल, कारण विहानचे बाबा घेऊन तर आले पण त्यांना वाटलं असेल मे बी निवडलेली आहे, पण ती निवडलेली नाही आहे. ही अशी म्हणजे जी भाजी अशी खुडून घेतात ना तशी खुडलेली नाही ही भाजी, त्यांनी डायरेक्ट अशी तोडलेली आहे. त्याच्यामुळं असं त्याचे पुढचे शेंडे शेंडे सगळं तोडून घ्यायला लागेल आणि ती भरपूर आहे, तिला भरपूर वेळ लागेल. मग आता हीच जर निवडत बसले तर भाजी राहील करायची, त्याच्यामुळं मग आधी भाजी करून घेते आणि त्याच्यानंतर ही भाजी निवडते. आता ही वरतीच ठेवणार आहे कारण ती लगेच निवडूनच घेणार आहे. आणि ही भेंडी जी आहे ती लगेच वॉश करून घेणार आहे आणि कोरड्या कपड्याने पुसून ठेवणार आहे. म्हणजे उद्या डब्याला ज्यावेळेस भेंडी बनवायची आहे त्यावेळेस मग ती भेंडी बनवल्यानंतर चिकट होणार नाही. चला तर आता भाजी जी बनवायची ती बनवून घेते आणि त्याच्यानंतर ब्लॉग कंटिन्यू करते. कार्टून येऊन गेलं ना विहान, गेला घरी गेला तुमच्या?
हा. ते जात.
हां ना, आला होता ना. आता माऊ दीदी आली आमच्याकडं आणि आमचं कार्टून गेले तिकडं.
कोणाला बोलताय? Bye bye.
इकडे दादा कोण के इकडे या. ए तुला काका कसे ओरडले रे ते? कसे ओरडले? तसे नाही, नीट सांग, नीट सांग कसे ओरडले काका? मी नाही बोलणार मग कशाला एवढा ओरड? कसे ओरडले काका?
नीट नीट सांग असे म्हणले. तर चला तर आमच्या इकडे भाजी शिजते. आज फक्त काय दिले डायरीमध्ये, annual day costume is given, kindly collect it. Book आणि एक पण नोटबुक काहीच दिलं नाही. तर विहान रडतोय, आई अभ्यास घेणं अभ्यास घेणं. आता दिलाच नाही अभ्यास तर काय घेऊ अभ्यास. बरं झालं चला आता माझी भाजी. ए विहान कुठे गेलास तू? थांब मी तुला दुसरी नोटबुक देते. तुला पाहिजे का नोटबुक? खेळ जाऊ दे, आज अभ्यास नाही दिला. हे बच्चा खेळ जाऊ दे आज. बरं झालं माझा टायमिंग तेवढाच वाचला. इकडे अशा पद्धतीने भाजी शिजतीये अजून, म्हणजे उकळी यायची भाजीला. इकडं कुकर लावलाय आणि भाकरी बनवायची आहेत अजून. इकडं आम्हाला म्हणजे वियांच्या बाबांना अशा तरीच्या भाज्या लागतात. मला जास्त नाही आवडत तरीच्या भाज्या, पण त्यांना अशा लागतात. त्याच्यामुळे मग मी अशा पद्धतीच्याच तरीच्या काळ्या मसाल्यातल्याच भाज्या बनवते. हा ज्या बाप्पाला घेऊन ये, आपण बाप्पांना कपडे आणले होते ना, जा घेऊन ये.
हा
काल ते बड्डेच्या गोंधळात राहिलंच की.
कपडे नाही बाबा.
आहे ना बाबा कपडे आहेत त्याच्यात. हा बाप्पाचे कपडे बघ, जा घेऊन ये, बाप्पाला घेऊन ये जा.
पप्पा कुठे?
आपले स्वामी समर्थ बाप्पा घेऊन ये जा. जा मंदिरातून बाप्पा घेऊन ये, हळू चाल.
मंदिरात कुठे?
इथं देवघरातून फक्त स्वामी समर्थांना ना.
एक
आणि हळूच दे, आणि पाट पण दे तिथून, छोटा पाट दे आपला.
कोणता?
खाली कप्प्यात आहे बघ,
कोणत्या कप्पे?
ते कप्पा उघड खालचा.
हा
हां आहे का पाट त्याच्यात?
हाय,
चौरंग पाट आण. ते नको, ते नको आणू, ते ठेवून दे.
ठीक आहे. या हे नाही कोकराने
हां ते ठेवून दे भंडार. नको नको ते नाही लागत, ते ठेवून दे, नाहीतर मग मी नाही, मग जाऊ दे.
त्याला काय कर
का आपल्याला बाप्पांना जे वस्त्र आणले ते घालायचे. आला का?
येतो घेऊन ते
आला का बाबू माझा?
येतो येतो.
ते काहीच काढू नको बघ, मग मी घालायला, मग मी तुला नाही देणार घालायला. ते ठेवून दे सोन्या, ते नाही लागत आपल्याला, ते ठेवून दे. त्यात माळण ते बाबाची, बाबांची तुळशीची माळ आहे ती गळ्यात घालायची, ठेवून दे ती.
कोणाच्या?
जा लवकर ठेवून दे आणि पटकन ये, चल लवकर ये. परत आपल्याला बाबा आल्यावर जेवण करायचंय. तर आम्ही त्या दिवशी आळंदीला गेलो होतो, त्यावेळेस तिकडून हे स्वामी समर्थ महाराजांना हार आणलाय. थांब बेटा, आधी कपडे घालायचे आणि मग हार घालायचा. सोनू थांब, ते बघ दे, हळूच दे, लागेल डोक्याला काच.
पल्लू पल्लू थांब मला पण.
हां तुला घालायचं बस. आता मांडीवर कुठं बसतो बाबा तू? बस. हे ना माझ्या आधी घाई असते. हळूच हळूच हळूच. आत्ता विहान म्हटलं स्वामी समर्थांच्या मंदिरात जायचं आई, त्यावेळेस माझ्या लक्षात आलं अरे हे आणलं होतं आपण आणि बाप्पाला घातलंच नाही. थांब घे ते उचल. लहान मुलं असले की असंच होतं. हां बस इथं मांड.
काय बांधू?
तसं नाही करायचं, मी शिकवू का तुला? तुला येतंय का?
येत आहे.
हां थांब मग दाखव इकडं. हे काय करायचं माहिती का? हे थांब ना, मी अरे मी शिकवते तुला सोनी. असं टाक, बाप्पाला घाल कपडे बाप्पाचे. हळूच हळूच हळूच, स्टिक खराब होईल ते. हां असं ठेव, असं झालं. आता झालं, कामच झालं माझं.
आता काय करायचं याला?
दे माझ्याकडे दे, दे दे, 2 मिनटं दे.
कसं
हं हं, लाव स्टिक पाठीमागून.
याचं बटन फाटल नाही तर
डोक्यावर ठेवतात ते. अरे थांब सोनाड्या. मग तुला जशी थंडी वाजते मग तू कपडे घालतो, मग तसे बाप्पांना नको का आपल्या कपडे पाहिजे ना?
कसं घाल?
आता मस्ती करू नको आणि अजिबात हलवू नको. थांब आता आपण हो हे बघ, रात्रीचा आवाज करायचा नाही, हळूच घ्यायची चेअर.
थांबा.
हां तू गुड बॉय ना? गुड बॉय की नाही तू, का बॅड बॉय?
बॅड बॉय नाही, गुड बॉय.
मग का ओरडा खातो माझा? रोज ओरडा खातोय 8 दिवसापासून, तर रोज ओरडा खातोय, एक दिवस खाडा नाही.
हे बाप्पाचं नाही, हा रस्ता आहे. स्वामी समर्थ स्वामी. हे बे काय सॉल कशी
बघा तशी नाही, परत ते पडेल टोपी त्यांची. दाखव इकडे. तशी नाही, मी तुला एकदा मी शिकवते आणि पुढच्या वेळेस तू कर. मला किती हसायचं.
तुम्ही.
इकडं तर त्यांच्या डोक्यावर आपण हे टाकू. थांब.
थांबे त्याचे.